नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार 7 डिसेंबर 2024 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार चालतो. मित्रांनो, आज बाजारात चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागे अशा प्रकारचे काळे भांडे लाल पूर्ण कलरमध्ये आलेले आहेत मित्रांनो जोड्या. तर आज आभाळ वातावरण झालेले. तर बघूत मित्रांनो काय चाललेले गंगाखेडच्या बैलांचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जे जे कोणी शेतकरी मित्र अजून आपल्या शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो. कोंडूळ गांडोगा 4 4 का 6 आहे? 4 4 दोन्ही 4 4. कामाला की मला सांगितलं चालते.
मुलपाच्या मध्ये येऊ नका.
तुमचे का बाय? कोणत्या गावचे?
28.5 ठोक.
हां, कोंडूळ गांडोगा 4 4 का 6 आहे?
28.5.
4 4 दोन्ही 4 4. कामाला की मला सांगितलं चालते.
चल द्या मोठा भाऊ.
केवढा दिलं बा? तर बघा मित्रांनो, सौदा झालेला आहे जोडीचा.
35ला मागायला पण काम पडले हो.
दिले बाबा
दिले दिले. 1.35.
1.35.
तीळ बरबटा नाही. बघू द्या बघू द्या.
हॅलो, ये खाना हाटला उतारते उतारते ते बाजरी बाडी काय खायचं कधी कत हा
आले कोण मधून येऊन बघा.
मधून या मारणं बिरणं काय नाही बघा.
गेले गेले.
12 देतो.
घेणारच घेते सगळे घेते.
एकच किलो थांब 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 रे पलीकडे या. एक किलो
बाजार रिवाज कोणी देते, मी रोजच बाजारात असतो, बाजार रिवाज देतो.
बाजारावर द्यावा लागेल हो.
व्यवहार कसा असते काही कोण बी अडाण्यासारखं बोलताय, तसं बोलू नये.
बाजारी असतेच.
कुठे तरी असं.
काय नाही बरे की दिली ना सौदा. कोणी घेतले मग?
मीच घेतो.
कोणत्या गावचे तुम्ही?
आष्टा मोड.
आष्टामोड. शेतकरी का?
हा.
आपलं नाव काय?
इस्माईल शेख.
बरं, कितीला घेतली? कितीला घेतली?
31.
31. चांगले आहेत कामाला मला आता खात्री पटले म्हणाले व्हायचे 60.
चांगले.
4 आहे का 6 आहे? 4 आहे का? कामाला की मला नंबर एक आहे का? किती ताच? 3 आहेत का? हे कसे दाताला? 4 4 आहेत का? काय म्हणाले बायाचे? 1.25. आणि या गोऱ्याचे लाल ते नाही का? हे 3 आहेत का? नाव काय बाय?
ओंकार.
गाव? नंबर काय?
9607432127.
व्यवहारात होईन कमी रे मी. काय काय म्हणते बाजारात?
आजचा बाजार असं तसं दिसायला.
असं तसंच दिसायला का?
48ला मागायला.
48ला मागायलेत का? हा. आले होईन कमी जास्त?
आले होईल ना कमी जास्त, बसल्या सौद्याला त्याचा काय विचार आहे.
हां, आज 3 आहेत का?
हा, तीनच आहे हो.
एक आणि ते जोड. हे कोण भयाचे आहेत का?
आपले हे मला सर. ए इथं उभं राह.
बरं बरं. कोणाचे ते? तुमचे आहेत का?
हा.
कसे आहेत दाताला?
हे अलीकडे 6, पलीकडे 4.
4 6.
इकडे घे.
काय किंमत काय म्हणाली?
1.45 सांगा.
सांगा 1.45. होईन व्यवहारात कमी रे मी.
हो.
बरं, हे आपलेच आहेत का?
हे नऊ आपली.
हे नाही तुमचे आहेत नाही का? तुमचा नंबर काय?
8999097370.
तुमचे आहेत का हे जोड? याची काय म्हणाले?
याचे मनाला मनाला 85.
85. जुळलेले आहेत का हे?
नाही, 6 4 4
4 4 जाते. हे लाल कोणाचं आहे?
1 लाख.
हे 1 लाख. कितीला दिला?
32.5.
32.5. नाव काय आपलं?
आपलं
हां, मोबाईल नंबर आपला?
काय करणार? हा मो आहे.
तुमचा आहे का? ठीक आहे.
मसनेरवाडी.
मसनारवाडीचे आहेत का? दाताला कसे तू?
6 6.
6 6. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत. गाव मसनारवाडी. दाताला 6 6 आहे, दोन्ही सारखे, एक शिक्का आहे थोडा, एक हारनटमध्ये पिवळ्या थोड्या कलरमध्ये, एक प्युअर लाल आहे. किंमत काय म्हणाली बाई याची?
1.40.
1,40,000. कामाला की मला याला सगळे चांगले का?
कामाला 8 दिवसाच्या उधारीने देत आहे.
8 दिवसाच्या उधारीने. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
का मारत गिरत नाहीत ना काय बाय?
काहीच नाही.
तोंडाला काय लागलेले समोर?
ते सकाळी हे झाले.
वर काढलेले काय? बरं बरं. आपलं नाव काय बाय?
सुधाकर मनचक मिशी.
आपला मोबाईल नंबर काय?
9370
9370
85 30 14.
85 30 14. तर बघा मित्रांनो, 5.5-6 फूट हाईट आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत, लाल कंधारमध्ये दोन्ही पण.
कुठले तो भाई? कोणत्या गावचे?
हे आहे अहमदपूरचे आहेत भाई.
अहमदपूरचे आहेत का?
हो, दाताला आलीच भाई.
दाताला काय आहे तू? जुळले आहेत का दाताला?
हा, जुळले.
काय म्हणाली किंमत?
किंमत 1 लाख.
1 लाख सांगायली का? काम आले की मला सांगले का बा?
हो.
तर बघा मित्रांनो, एक हरण्या कलरमध्ये आणि एक ढवळ्या हरण्या कलरमध्ये 1 लाख सांगले, दाताला जुळक, अहमदपूरचे सारखे. एक शिक्का जोड आहे. सौदा चालू आहे. सौदा चालू का बाय?
हा, चालू आहे सौदा.
बर बर. नाही नाही नाही, येत नाही बाय. तुम्ही कुठले आहेत बाबा?
हाँ, अपन गुलबर्ग वाला.
कुठले आहेत? गुलबर्गा, आंध्रा.
हाँ हाँ, नहीं, कर्नाटक है ना.
बरं, कर्नाटक कर्नाटक आहे.
हाँ
दरबाजार राहतो का?
हाँ हाँ, हर बाजार हर लेके जाता है सब.
दरबाजार येतो? हाली को जाते का नहीं?
फिर नालेगांव, नालेगांव, हल्ली, परभणी पिरबानी सब फिरते हैं ना.
सब बाजार करते. नलेगाव, हाली, गंगाखेड. बरं बरं. क्या व्यापारी क्या आप?
हाँ, व्यापारी.
व्यापारी व्यापारी.
हाँ,
अच्छा, आपके यहाँ भी, आपके यहाँ कौन सा बाजार भरता?
अभी हल्ली जाने का.
नहीं, हाली को नहीं, आपके यहाँ कर्नाटक में.
हाँ, गुरमिटकल, गुरमिटकल मुदाड़ा.
बस ऐसी है, ऐसी बात है क्या?
हाँ, अच्छी बात. जे पिनाटा. हाँ, अच्छा, चालू है की?
चालू आहे चालू आहे. तर सौदा चालू आहे मित्रांनो. लाख रुपये सांगितलेले, जुळलेले दाताला. नाव नंबर काय भाऊ तुमचा?
विकास मारुती राठोड.
मोबाईल नंबर काय आपला?
9049 910 958.
हां हां. व्यवहारात होईल कमी रे.
हो.
गरम झाला मोबाईल तर.
माटरे.
चालू काय याचा सौदा?
अरे त्याच्या ते पोराने घेतला, त्याला 3000 नफा दिला. ते आमचं विक्री नाही करत. हा, दोघं येते. त्याच्यापासून घेतला पाहिजे, त्याचा बयान होता अगोदर. तुम्हाला काय जायचं?
अहो, होय, माणसाला वाटतं तिरुपल्ला झाला.
तुम्हाला झालं माहित ते, तुम्हाला माहित झालं ते माटोरे, पण इथं
सांगा तुम्हाला. तुम्हाला काय काय काढून आलं तर तुम्ही घेतला नाही.
काय नाही बाबा, बरं आहे.
नाही मात्र माणसाला येते ना तो.
नाही, मग तुम्हाला वाटलंच नाही.
काय करून घेऊ
जाऊ दे, घर का मामला है.
पहिले बैला घाटा.
काय बघतो?
बघा बा, तुम्ही आता मोठेपणाने दिला ना तुमचा.
हा हा.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे. 6.5 फूट हाईट आहे.
जुळलेला का हो दाताला?
जुळलं दाताला बाई.
जुळलेला आहे का?
हा.
एकदम मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. दाताला जुळलेला आहे, तरोड्याचा आहे, व्यापारी.
ऐसी फोटो काढवा ना, तेरी फोटो काढ के डाल द्याला. हे तेवढं पुढे नेमकं काय बना बना ये डाल दे पहिला, वो दो बैला डाल.
वो बी आपणेच आहे का?
हो आपली ठेवू.
काय म्हणाल ह्याची?
तिथे सांगायला 75.
75 सांगितली का?
येत मग.
हो.
ते जाऊन बी टाक आणि ते हरणे बी टाक. लेकिन अरे
हारणे जुळलेले का मामा हे दाताला? दोन्ही पण?
दोन्हीची जुळ्याने.
दोन्हीचे काय म्हणाले जोड्याचे?
दोन्ही सांगायला 1.50.
1.50 सांगायले का?
हो, आम्हाला नंबर एक खात्रीनं लावून घ्यायची.
कामाला गिमाला चांगले का सगळे? पूर्ण खात्री राहील.
हो,
तर बघा मित्रांनो, पूर्ण खात्री, 1.50 सांगायले, जुळलेले दाताला. हरणा लाल, एक हरणा आहे, एक लाल आहे. याची 75 म्हणायले. ह्याची काय म्हणावलं ढवळा?
ढवळेच 65.
6 आहे का ही जोडी?
थोडी जमले.
1.5 जांभळ्याची, दाताला जुळलेले ते आलेले आहेत का? हे लाल काळ्याचे काय म्हणाले? हा 95 जुळलेले हे बी. ते मोठे
त्यांची 1.10.
1,10,000 रुपये सांगले, दाताला जुळलेले. नाही सिंगल आहे, ही सिंगल आहे का? सिंगलचे काय म्हणाले?
ते सिंगलचे 40 सांगायला.
40 सांगायले का? हे झालेलं आहे दाताला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तरोड्याची दावण आहे. दर बाजारी गंगाखेड परभणी दोन्ही बाजारी राहतील. आपलं नाव काय हो?
सलमान युनुस खान पठाण, तरोडा.
गाव कोणतं आपलं? तरोडा का? मोबाईल नंबर काय आपला?
9699 01 28 16.
9699 01 28 16. ठीक आहे.
खरबडा.
खरबड्याचे आहेत का? अरे बैल बी आपले ते.
हो पहिले
ह्याचे काय म्हणाले गोऱ्याचे?
त्याचे 42 म्हणले.
आदत आहे का दोन आहे?
आदत आहे, कामाला लावले.
आदत आहे. धरलं का काम लावलेले का? इकडे आहे ना समोर. बैलाची काय म्हणाले?
1.90.
1.90. 6 आहेत का?
हा, सहा आहे दाताला.
हा, कामाला पक्के. तर बघा मित्रांनो, दाताला 6 आहेत, कामाला एकदम पक्के, खरब्याचे.
काम आले की मला पूर्ण खात्री का मामा?
कामाला पूर्ण चांगली.
मारा गिरत काय काय तसं काय?
नाही नाही, काय मारित नाही, काय नाही.
हे एक सिंगल आणि हे जोड आपला का? आपलं नाव काय?
ज्ञानोबा राहिली ठेंबरे.
नंबर पाठ आहे का? मोबाईल नंबर पाठ नाही का?
नाही, पाठ नाही.
हो. काय म्हणाले याची?
त्याची 1 लाख रुपये.
सहा आहेत का?
हां.
आणि
त्याची 21.
21. हे दाती कसे आहेत?
हे सहा सात आहेत.
हे सहा आहेत. काम आले की मला चांगली खात्री पूर्ण.
हो, नंबर एक. हो, पूर्ण
हे दोन जोड आहेत ना आपले? आपलं गाव कोणतं येते?
गाव खरब धानोरा.
खरब धानोरा येते का? आपलं नाव काय?
समाधान शंकर असले.
मोबाईल नंबर काय आपला?
9119405954.
कोणकोणते बाजार करतो?
लोहा, जाम, गंगाखेड.
विक्रीसाठी कोणत्या बाजारी धावून राहते आपली?
लोहा आणि गंगाखेड.
लोहान गावाची. कोणत्या गावचे आहेत मामा?
परचुंडी.
परसुंडे का?
परळी तालुका, जिल्हा बीड.
परळी तालुका, जिल्हा बीड. नाव काय आहे तुमचं?
भीमराव सीताराम रुपनर.
भीमराव श्रीकांत रुपनर.
भीमराव सीताराम रुपनर.
भीमराव सीताराम रुपनर.
हा.
खरेदीसाठी आले का बाजारात?
हा.
कसं आहे बरं गंगाखेड बाजार?
गंगाखेड बाजार म्हणजे लय भारी.
भारी आहे.
आळीला काटा काढून टाकला.
हाळीला काटा काढून टाकला.
हो हो, लय भारी बाजार, नंबर एक.
बर. नंबर एक. चांगल्या किमतीत व्यवस्थित आहे. खात्रीशीर जनावर देतात बाजारात.
हो, असलाच म्हणजे एक किनगावला एक जरा मिळते चांगली.
किनगावला एक माल चांगला मिळेल.
हा.
खात्रीशीर उदार गिदार जोड्या देतात.
हा.
बर, ठीक आहे.
बरोबर, आपण खोटं बोलणार हो. खोटं बोल, खोटंच बोलून जमेल.
राम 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 मामा.
राम राम.
काय आहेत बाल मामा दाताला?
दादा चार चार आहे.
चार चार आहेत का?
ऐक रे.
काय सांगायला याचे?
1.35.
1.35 आहे का भाव?
ऐक रे. काय काय काय.
ते लाल भांडे पलीकडे आपलेच आहेत ना ते?
चल चल. काय काय.